जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आणि आनंदाची बातमी. आता 19वा हप्ता पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून शेतकरी बांधव पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता कधी मिळणार याची आतुरतेने वाट पाहत होती. त्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी अपडेट पुढे आली आहे की 19वा जो हप्ता आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः 24 फेब्रुवारीला सर्व शेतकरी बांधव यांच्या खात्यामध्ये वितरित करतील. या संदर्भात अधिकृत माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी दिली असून त्यांनी सांगितले आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 24 तारखेला सर्व शेतकरी बांधव यांच्या खात्यामध्ये सरसकट 19वा जो हप्ता याचे 2000 रुपये सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करतील. 24 फेब्रुवारी जो कार्यक्रम आयोजित होईल त्या कार्यक्रमाच्या दिवशी नरेंद्र मोदी स्वतः पैसे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करतील. अनेक दिवसापासून शेतकरी बांधव 19व्या हप्त्याची वाट पाहत होते, परंतु आता त्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट अशी आहे की आपण 19वा हप्ता जो तिची आतुरतेने वाट पाहत होती, कदाचित या हप्त्याला आपल्याला मुकावं लागेल, कदाचित वंचित राहावं लागेल. हो, काय आहे अपडेट या संदर्भात हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय आहे संपूर्ण माहिती आपण थोडक्यात बघूया. तर केंद्र शासनाने एक नवीन आता असं इथं सांगितलं आहे की आता आम्ही शेतकऱ्याच्या प्रत्येक योजनेसाठी वेळोवेळी eKYC करा बंधनकारक करत असतो. या संदर्भामध्येच आता त्यांनी एक नवीन पाऊल इथं पुढे उचललं आहे. तर ते असे आहे की सर्व शेतकऱ्यांना आता फार्मर ID अर्थातच शेतकरी ओळखपत्र हे बंधनकारक केलं आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला आता farmer ID असणे आवश्यक आहे. जर आपण पीएम किसान योजनेचा लाभ घेत असाल तर आपल्याला farmer ID अर्थातच शेतकरी ओळखपत्र काढणे आवश्यक आहे. जर आपल्याकडे farmer ID शेतकरी ओळखपत्र नसेल तर आपल्याला कदाचित 19वा जो हप्ता आहे तो आपल्या खात्यात येणार नाही. आपल्याला या 19व्या हप्त्यापासून वंचित राहावे लागेल. तत्पूर्वी आपण जो फेब्रुवारीचा हप्ता येणार आहे त्याआधी आपण आपला farmer ID अर्थातच आपले जे ओळखपत्र आहे हे काढून घेणे आवश्यक आहे. ज्या प्रकारे आधार कार्ड, पॅन कार्ड शेतकऱ्यांकडे आहे त्याच स्वरूपामध्ये हे जे येणार आहे डिजिटली स्वरूपामध्ये, त्याच स्वरूपाचा हे जे farmer ID असणार आहे. या फार्मर IDमध्ये आपल्याला या गोष्टीचं नोंदीत असणार आहे. जसं ज्या प्रकारे आधार कार्ड असतो, पॅन कार्ड असतो, त्याच प्रकारे farmer ID असणार आहे. तर हे आवश्यक आहे. जर आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल तर farmer ID आपल्याला बंधनकारक आहे. पीक विमा जरी आपण भरत असाल, पीक योजना योजनेसंदर्भात सुद्धा लाभ घेणे आता सोपं असणार आहे. येत्या काळात केंद्र सरकार शेतकऱ्यांना आधार कार्डसारखे युनिक ओळखपत्र वाटप करणार आहे. या संदर्भात कृषी सचिव देवेश चतुर्वेदी यांनी माहिती दिली. ते म्हणाले की कृषी क्षेत्राचे डिजिटलायझेशन करण्याच्या दृष्टीने एक मोठे पाऊल सरकार इथं उचलत आहे. देशभरातील शेतकऱ्यांसाठी इथं आता हे चांगलं इथं निर्णय म्हणावं लागेल. शेतकऱ्यांची नोंदणी सुरू करणार आहे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना इथं एक युनिक ID ओळखपत्र भेटणं इथं सोपं होईल. या संदर्भात आता अधिकृत माहिती अशी पुढे आली आहे की राज्यभर या संदर्भामध्ये जनजागृतीसुद्धा होणार आहे. याविषयक आता वेगवेगळे तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिबिरेसुद्धा आयोजित केली जाणार आहे. सध्या शेतकऱ्यांना कुठल्याही कृषी योजनेसाठी अर्ज करण्यापूर्वी प्रत्येक वेळी पडताळणी करावी लागते. यात केवळ खर्चच नाही तर काहींना त्रासालाही सामोरे जावे लागते. ही समस्या सोडवण्यासाठी सरकार शेतकऱ्याच्या माहितीचे संकलन करणार आहे. सध्याचा सरकारी डेटा हा राज्याने दिलेल्या शेत जमिनीचा भाग आणि पीक तपशिलापुरता मर्यादित आहे, परंतु त्यामध्ये वैयक्तिक शेतकरी निहाय माहितीचा अभाव आहे. नवीन नोंदणीने काय होणार आहे की या ज्या काही त्रुटी आहे ह्या भरून निघणार आहे. दरम्यान शेतकऱ्यांना ही ओळखपत्र देण्यासाठी देशभरात शिबिरे आयोजित केली जाणार आहे. आपण सुद्धा आतापर्यंत जर शेतकरी farmer ID काढला नसेल, आपलं जे ओळखपत्र काढलं नसेल तर त्वरित काढून घ्या, कारण 19वा हप्ता जो येणार आहे यापासून कदाचित आपल्याला वंचित राहावं लागणार आहे. ज्या काही अडचणी येत होत्या प्रत्येक वेळी KYC करणे, अर्ज आपण प्रत्येकच्या योजनेसाठी जो अर्ज करतो प्रत्येक अर्ज करताना वेगवेगळी कागदपत्रे सादर करणे, त्या गोष्टीपासून कुठंतरी आपल्याला इथं सुटका होऊ शकते जर आपण एकच ओळखपत्र आता इथं ठेवल्या तर. दरम्यान महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमध्ये प्रायोजिक तत्वावर हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी इथं हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांची नोंदणी झाल्यानंतर प्रत्येक नोंदणीकृत शेतकऱ्याला आधारसारखा जो युनिक आधार इथं जो दिला जाणार आहे त्याचा इथं वेगवेगळ्या कृषी योजनेच्या ज्या काही योजना शासनाच्या त्या योजनेमध्ये आपल्याला इथं लाभ घेण्यासाठी तो फायदेशीर असू शकतो. तर फार्मर ID हे एक चांगली इथं संकल्पना शासनाने आणली आहे. तर या अंतर्गत आपण जेव्हा कधीही इथून पुढे कुठल्याही योजनेचा लाभ घेऊ तेव्हा आपल्याला कंपल्सरी बंधनकारक आहे की सर्व शेतकऱ्यांना फार्मर ID त्यांच्याकडे आवश्यक असणे आहे. जर आपण पीएम किसान योजनेचा लाभ घेत असाल, मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल किंवा आपण पीक विमा संदर्भात अर्ज केला असेल, कुठलीही जरी आपण कृषी संबंधित कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर फार्मर ID ओळखपत्र आपल्याला आवश्यक आहे. 19वा हप्ता जो येणार आहे तत्पूर्वी सर्व शेतकरी बांधवांनी आपला फार्मर ID जो आहे ओळखपत्र तो काढून घेणे आवश्यक आहे. 24 फेब्रुवारीच्या आतमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता जमा होणार आहे. तर त्या संदर्भात अधिकृत माहिती काही पुढे आल्यास आमच्या चॅनलला आम्ही नक्की देऊ, तेव्हा चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून नक्की ठेवा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.